बघा, mahatet मध्ये आलेला प्रश्न आहे कालचा. प्रश्न काय आहे? पाच ताटे व दहा वाट्यांची किंमत एक हजार रुपये आहे, तर दोन ताटे व आठ वाट्यांची किंमत पाचशे साठ रुपये आहे, तर एका ताटाच्या किमतीत किती वाटे येतील? बघा प्रश्न इथं, प्रश्न कसा सोडायचा बघा, काय काय दिले ते लिहून घ्यायचे. ताटं किती दिलेत? पाच ताटं अधिक दहा वाट्या बरोबर एक हजार. परत दुसरं काय दिलं आहे? दोन ताटं प्लस आठ वाट्या बरोबर किती? पाचशे साठ. ह्या संख्येनं ह्या वरच्या सगळ्या संख्येला गुणायचं. आठा पंचे चाळीस टी अधिक ऐंशी वाट्या परत आठ हजार एकूण किंमत. आता ह्या वरच्या संख्येनं खालच्या सगळ्या संख्येला गुणायचं, कारण का एकक आपल्याला बरोबर करायचे, एक एकक उडवायचे. तर काय, दहा दोन्ही वीस ताटं, दहा आठी ऐंशी वाट्या आणि हे पाच हजार सहाशे एकूण खर्च. आता ह्यांची वजाबाकी, इथं अधिकचं चिन्ह आहे वजा, हे एक माप कटून गेलं, इथं वजा इथं वजा, अधिक असलं की वजा होतं. बघा आता इथं किती उरलं, चाळीसमधून वीस गेले, वीस ताटं राहिले, बरोबर शून्याला शून्य, दहातून चार सहा गेले, चार राहिले आणि इथं किती राहिले दोन, चोवीस राहिले. तर टी बरोबर चोवीस छेदस्थानी वीस. बघा शून्य शून्य कटला, बारा दोन्ही चोवीस. एक ताटाची किंमत किती? एक ताटाची किंमत एकशे वीस रुपये एक ताट. तर आपल्याला सांगितलं काय, एक ताट. आता एका ताटाच्या किमतीमध्ये आपल्याला सांगितलं आहे किती वाटे येतील, तर आपल्याला वाटेची किंवा ताटाची किंमत काढायला. आता इथं किती ताट आहेत? पाच ताट आहेत. मग ही पाच ताटाची किंमत काढू आपण इथं. बघा बारा पंचे साठ, हे सहाशे, हे पाच ताटाची किंमत झाली. तर याच्यातून सहाशे वजा केले, एक हजारमधून सहाशे गेले तर किती राहिलं? चारशे. हे चारशे कशाची किंमत आहे? दहा वाट्याची. मग आता दहा वाट्याची किंमत किती? चारशे. तर एका वाट्याची किंमत किती येईल? एका वाट्याची चाळीस रुपये. एक वाटी चाळीस रुपयाला. मग एक ताट किती आलं तर एकशे वीस रुपयाला. तर मग आता त्याच्यात किती येतील वाट्या? एकशे वीसमध्ये किती येतील वाट्या? चाळीसनं भागायचं, चार चार गेले, चार त्रिक बारा. मग किती येतील वाट्या? एकूण ताटाच्या किमतीमध्ये तीन वाट्या येतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.